आज आपण करणार आहोत ट्रेंडिंग अशी ही ब्लाऊज नेक डिझाईन आहे. खूप सोपी आहे आणि बनवायला सोपी आहे आणि याचं शिलाई पण छान मिळते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि नांदेडमध्ये ह्या ही डिझाईन ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. माझ्याकडे जर पाच ब्लाऊज आले तर तीन ब्लाऊज नक्कीच हे डिझाईनचे असतात. तर तुम्ही पण अशीच सुरुवात करा ह्या डिझाईनला. खूप कमी वेळेमध्ये ही होणारी डिझाईन आहे आणि सोबर न्यू खूप नवीन अशी ही डिझाईन आहे. आणि आपण आपलं थोडंसं जर म म्हणजे काय म्हणतात त्याला क्रिएटिव्हिटी केली जर केली तर आपण नक्कीच वेगवेगळ्या अशा त्याच डिझाईनमध्ये थोडंसं वेगळं करू शकतो. तर आपण अगोदर अशा डिझाईन केलेले आहेत की खाली फक्त एक चार इंचाची आपण पट्टीत बनवत होतो आणि ती डिझाईन करत होतो, पण ही ती डिझाईन न करता मी थोडीशी आयडिया लढून ही डिझाईन केलेली आहे आणि सेम तशीच दिसते, फक्त आकार थोडासा वेगळा आहे. आणि नक्कीच तुम्हाला ही आवडेल आणि खूप सोपी आहे. कटिंगमध्ये तुम्हाला फक्त ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस तुम्हाला अडीच इंच उंची जास्त ठेवावी लागते, फक्त एक इंच आपली मार्जिन आणि दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा वाढून ठेवायचं. बाकी तुम्हाला अजिबात कटिंगमध्ये काहीही करायचं नाही, फक्त हा आकार द्यायचा आणि कट करायचं. तर अशी ही डिझाईन आहे, खूप सोपी आहे बनवायला आणि शिलाई पण पाचशे रुपये शिलाई मिळते. तर नक्की ट्राय करा. तर आपण ही अशी दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि वरून एक व्यवस्थित अशी ही एक टंचन सोडून ही शिलाई घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी फिनिशिंग आहे ती खूप चांगली येईल. आणि पाहू शकता आपली थोडीशी वाकडी शिलाई आल्यामुळं आपण थोडंसं परत काढून टाकलं. आणि मी तुम्ही ह्याला गोटसुद्धा लावू शकता. मी पलटून घेतलेला आहे. कलर कॉम्बिनेशन जर असेल तर तुम्ही त्याला पायपिंग करून घेऊ शकता, कारण हा ब्लॅक आहे त्याच्यामुळं मला याला कलर कॉम्बिनेशन करता आलं नाही. नाहीतर जर तुम्ही पायपिंग पट्टी जर लावली तर अजूनच खूपच गेटअप येतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता पाहू शकता आपण लगेच अस्तर जोडून घ्यायचं आहे ह्याचं. आता आपण ते पलटी करून घेतलं आणि याच्या कटिंगचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तुम्ही नक्कीच चेक करा आणि बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन परफेक्ट अशी ही येऊन जाईल. तर कारण दोन्ही जर एकत्र केलं तर डिझाईन खूप म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतो आणि बोर होतो, तुम्ही बघत नाही, त्यासाठी वेगळं वेगळं केलेलं आहे सेपरेट. तर पार्ट टू नक्कीच येईल. तर तुम्ही हे डिझाईन ट्राय करू शकता तुमच्या ब्लाऊजला, गिराईकच्या ब्लाऊजला. अशी ही आपली पाहू शकता एकावर एक ठेवलेलं आहे. कमी जास्त आहे की नाही ते पाहायचं आहे आपल्याला, आणि असेल तर कट करून टाकायचं. एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला हे ब्लाऊज द्यायचं आहे परफेक्ट असं. तर पहा खूप छान असं फिनिशिंग आलेलं आहे. आता आपण साईडचं जे वरच्या साईडचं आहे फ्रंट बॅक साईड, तर ते आपण कट करून घेतलेलं आहे आणि हे दोन पार्ट आहेत. याचा टीचिंगचा व्हिडिओ पाहिल्यावरच तुम्हाला हे डिझाईन कळेल, तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. कारण ही जास्त बाजारात आलेली नाही आहे डिझाईन, तर तुम्ही जाऊन थोडंसं चेक करून घेऊ शकता. कारण कटिंगचा व्हिडिओ मी अपलोड करते, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला की सोपा जाईल, म्हणजे बनवायला किंवा कटिंग करायला. तर आणि हे असे छोटे छोटे कट्स द्यायचेत, म्हणजे तुम्हाला ही जी डिझाईन आहे ती व्यवस्थित असं पलटल्या जाईल. आणि याच्यावरून आपण हे एक असं प्रेस नख मारायचं, म्हणजे प्रेस होतं व्यवस्थित असं. आणि हे एखाद्या नोकच्या साह्याने, स्क्रूड्रायव्हर असेल तुमच्याकडं किंवा एखादी जाड सुई असेल तर तो नोक बरोबर करून घ्यायचा, म्हणजे जी डिझाईन आहे आपली ती परफेक्ट येते. कारण याच्या ह्या डिझाईनमध्ये तीनच पार्ट आहेत, पाठीचा अख्खा एक आहे आणि साईडचे दोन असे. हे एवढं तुम्ही जर व्यवस्थित जर कट केलं तर नक्कीच तुमचं डिझाईन खूप छान येईल. आता बाजूची साईड आपण एक साईड करून घेतलेली आहे, परत आता आपण दुसरी साईड बनवून घेऊया.
कारण एक साईड करून घेतलं की दुसरी साईड बरोबर येतं आहे की नाही ते आपल्याला चेक करावं लागतं, नाही तर कधी कधी घाईघाईमध्ये दोन्ही एकाच साईडचे होऊन जातात आणि मग ते उचकायला वगैरे खूप वेळ लागतो, फिनिशिंग खराब होते. त्यासाठी अगोदर चेक करूनच तुम्हाला म्हणजे तो साईड बरोबर आहे की नाही ते चेक करायचं, नाही तर डायरेक्ट खून करून घ्यायची. मार्किंग करून घेतली की आपल्याला बरोबर कळल्या जातं की हे ह्या साईडचं आहे, हे ह्या साईडचं आहे. परत आता प्रेस नखाने प्रेस करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर दाबटीप द्यायची. नक्कीच अशा नवीन नवीन ज्या डिझाईन आहे, प्लेन कपडा आहे तुमच्याकडं आणि त्याला डिझाईन सांगितलेली आहे तर ही डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता, कारण दिसायला खूप छान आहे. आणि तुम्ही जर साध्या ब्लाऊजवर डिझाईन केली तर एकतर तुम्हाला शिलाई पण मिळते आणि त्यांचं पण समाधान होते की प्लेन कपडा आहे, त्याला कोणती डिझाईन टाकावं हे पण कळत नाही. आणि शक्यतो गिऱ्हाईकाला तुम्ही सजेस्ट करत जा की ह्या सोप्या डिझाईन आहेत बनवायला आणि पटकन होणाऱ्या ज्या डिझाईन आहेत शिलाई पण छान मिळते. तर तुम्ही नक्की सांगत जा की ह्या नवीन डिझाईन आलेल्या आहेत, तर तुम्ही नक्की करा, किचकट नाही, एकदम सोबर असे हे डिझाईन आहेत. तर आपलं दोन्ही साईडचं बनवून झालेलं आहे, पाहू शकता. आता जो आपला पहिला आपण डिझाईन ब म्हणजे बनवून घेतलेली होती, आता त्याच्यावर आपल्याला मॅच करायचं आहे. बरोबर सेंटर काढून घ्यायचं पहिल्यांदा, पाहू शकता हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि ही जी उरलेली बाजू आहे साईडची ती आपण कट करून टाकायची, जेणेकरून आपलं उंची मोजायची, आपली उंची बरोबर आहे की नाही ते पण चेक करायचं, मोंढा चेक करायचा, म्हणजे पुढं कोणतीच अडचण येऊ नये यासाठी आपण हे व्यवस्थित असं हे चेक करूनच आपलं हे जोडायचं आहे.
आता सुरुवातीला आपण मोंढा चेक करायचा, म्हणजे आपलं जे हे एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित असं हे कट करायचं. पाहू शकता व्यवस्थित असं आपण कट करून घेतलेला आहे. आता हे जोडून घ्यायचे आपण, सेंटर करून घ्यायचं. अगोदर चेक करायचे तुम्हाला बरोबर बसतं आहे की नाही, कमी जास्त होतंय का, चेक करूनच मग शिवायला सुरुवात करायची. पाहू शकता खूप छान असं हे डिझाईन झालेलं आपलं तयार. आणि ही जी शिलाई मारतो ते एकदम परफेक्ट अशी मारायची, म्हणजे हे डिझाईनमध्ये हे समोर म्हणजे एकदम पाठीमागची जी आपण शिलाई मारतोय ही एकदम स्पष्ट सारखी एक सारखी लाईनीत सोबर अशी मारून घ्यायची आहे. म्हणजे जे फिनिशिंग आहे ते एकदम परफेक्ट येतं आणि परफेक्ट दिसतं. जे तुम्ही शि डिझाईन बनवली ती खूप छान दिसती. तर नक्की तुम्ही हे ट्राय करायचं आहे आणि नक्कीच तुम्हाला ही डिझाईन जर आवडली असेल, करायला सोपी असेल तर नक्की तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. कट करायला तर खूपच सोपी आहे, फक्त म्हणजे जे आपला आकार आहे तो व्यवस्थित येण्यासाठी थोडंसं वेळ द्यावा लागतो, जेणेकरून आपली डिझाईन व्यवस्थित मार्किंगमध्ये आणि वाकडी तिकडी होणार नाही याची आपल्याला पूर्ण काळजी घेऊनच ही आपण डिझाईन बनवलेली आहे आणि बनत आहे. तर खूप छान अशी आपली ह्याची डिझाईन होत आहे. कमी वेळेमध्ये होणारी ही डिझाईन आहे.
इथे थोडासा वेळ गेला तरी चालन, पण तुमची उंची व्यवस्थित यायला पाहिजे. जो गोल आकार आहे मधला, जो समोसाचा आकार आहे तो व्यवस्थित दिसला पाहिजे. घाईघाई न करता व्यवस्थित असं हे. तर आजची ही आपली डिझाईन झालेली आहे तयार कमी वेळेमध्ये आणि अतिशय छान अशी ही डिझाईन, खूप सुंदर. पुन्हा एकदा आपण एकावर एक ठेवायचं, कमी जास्त असलेलं बाजूला असेल, कमी उंची वगैरे शोल्डर वगैरे तर करेक्ट करून घ्यायचं आणि एक्स्ट्राच असेल तर कट करून टाकायचं. उंची पुन्हा एकदा मोजून घ्यायची आपण, जेणेकरून आपलं ब्लाऊज कमी होणार नाही किंवा जास्त होणार नाही, ह्याची आपण व्यवस्थित अशी काळजी घ्यायची आहे. आणि आपण याला असे शो बटन लावलेले आहेत, त्याच्यामुळं खूपच असं छान गेटअप आलेला आहे. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील त्या तुम्ही सांगत जा, कारण तुमच्या ब्लाऊजची कटिंगची म्हणजे परफेक्ट कटिंग येत नसेल किंवा कटोरी कुठं काही जमत नसेल तर नक्की तुम्ही विचारा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देईल, तुमची कमेंट्स नक्की पूर्ण करेल. तुमची डी म्हणजे कटिंग, तुमचा ब्लाऊजची मापे जरी सांगितली तरी त्यावर कटिंग तुमची करून दिली जाईल. तर अशी ही आपली आजचा डिझायनर ब्लाऊजचा सिंपल आपण एकदम डिझायनर ब्लाऊजचा हे लुक खूप छान असा आलेला आहे. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.